इकडे मी बनवलेलं आहे छानपैकी हा ग्रीन चिकन तंदुरी आणि खूप छान असं झालेलं आहे. आणि त्याला मी कोळसा ठेवला होता मध्ये आणि एवढा. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. सुंदर अशी सकाळ झालेली आहे आणि सुंदर दिवसाची सुंदर सुरुवातसुद्धा झालेली आहे आणि त्याचसोबत माझा स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे. तर आज थोडासा निवांत होतं. आज आशू पण कॉलेजला गेली नाही आणि आहो नाईट करून आलेले आहेत लेट, त्याच्यामुळे मग मीही म्हणजे स्वयंपाकाला लेटच केलेला आहे. तर आजचा मेनू काय आहे तो मी तुम्हाला दाखवते. आजचा छानसा मेनू असा आहे. इथे मी बोंबील बनवलेला आहे आणि छान असा हा बोंबील वाटणातला आहे बरं का, आणि खूप छान लागतो असं वाटण करून केलेला बोंबील. आणि त्याचसोबत आहे इकडे भाकरी आणि भातसुद्धा झालेला आहे. भाकरी गरम गरम आता घेतल्या आहेत करायला, म्हटलं भाकरी झाल्या की लगेच जेवण करायला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आता स्वयंपाक तर आवरलेला आहेच. अहो आता आंघोळ करून आले की मग मस्तपैकी जेवायला घेणार आहोत. तर त्याआधीच मी तुम्हाला जेवायला बोलवते, या बरं का मंडळी जेवण करायला. आणि आता जेवण वगैरे आवरून घेते आणि मग बाकीची जी कामं आहेत तर ती आवरून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी बोलते. तर मंडळी छान अशी झोप झालेली आहे आणि आता चहा वगैरे झालेला आहे. आता तयार होऊन निघालो आहोत डी मार्टसाठी, त्याच्यामुळे आता सगळे तयार झालेले आहेत. <laughs> आणि चला जातो आहोत डी मार्टला, बाजार घेऊन येतो, कारण परत मग मांढरदेवीची यात्रा चालू होते. पाणी हे करायला सांगते थोडंसं, मग परत चान्स नाही, म्हणून मग जाऊन येतो.
साडे नऊशे होते, साडे नऊ हजार.
<laughs> तुमचं नाही करत आहे मी. जो चाहिए था वो मिल गया. It's only favorite all all family. <laughs> KitKat. चला बाजार झालेला आहे. आता बाजार आपला नेहमीप्रमाणे गाडीमध्ये भरायचा आणि घराकडं निघायचं. <laughs> चला बाजार भरून घेतो. तर मंडळी डीमार्टवरून आलेली आहे, बाजार आणलेला आहे आणि येऊन स्वयंपाकसुद्धा आवरलेला आहे, कारण मुळातच खूप उशिरा गेलेलो त्याच्यामुळे मग यायलाही उशीर झाला. म्हणून म्हटलं मग आज स्वयंपाक आवरून घ्यावा. आणि स्वयंपाक अशा करता आवरून घेतला का तर आज आहो घरी आहेत, उद्या त्यांना जर म्हणजे ड्युटी वगैरे जर असेल तर ते उद्या नसतील आणि थर्टी फर्स्टला आम्ही काही कुठे बाहेर जात नाही, घरीच म्हणजे असतो. त्याच्यामुळे मग आमची थर्टी फर्स्ट म्हणजे थर्टी फर्स्ट म्हणण्यापेक्षा आम्ही आजच आहो घरी की नॉनव्हेज जिंदाबाद. तर चिकन आणलेलं आहे आणि आज मी चिकनचा काय मेनू बनवलेला आहे म्हणजे कसं बनवलेलं आहे तर ते मी तुम्हाला दाखवते. त्याआधी तुम्ही ते बघू शकता. इथे आज राणा बसलेला आहे आणि ब्लॅकी आणि स्नोवी दोघेही बाहेर आहेत. आता राणा दादा आज घरातून काही हलणार नाही कारण आज चिकन आहे आणि आता खाऊ पिऊ झालं आहे, सगळं झालेलं आहे.
तरीसुद्धा आता ते पूर्ण जेवण होईपर्यंत, झोपेपर्यंत तो काय आता तिथून उठणार नाही त्या खुर्चीवरून, कारण त्याला आता वास लागलेला आहे आणि खाऊ पण खाल्लेला आहे, त्याला माहिती आहे आज काय आहे ते, त्याच्यामुळे तो काय इथून उठत नसतो. तर चला बघूयात मी आज काय बनवलेलं आहे ते. तर इथे नेहमीप्रमाणे मी हे जे आपला चिकनचा रस्सा मस्त असं झणझणीत तर तो झालेला आहे, इकडे भातही झालेला आहे आणि आणि इकडे मी बनवलेला आहे छानपैकी हा ग्रीन चिकन तंदुरी आणि खूप छान असं झालेला आहे. आणि त्याला मी कोळसा ठेवला होता मध्ये आणि एवढा सुंदर असा त्याचा तो वास सुटलेला आहे ना, तो एक म्हणजे कोळशाचा एक काय म्हणतो आपण स्मोक दिला मस्तपैकी त्याच्यावर तूप टाकून आणि तो जो पूर्ण वास त्या पिसांना लागलेला आहे ना, ते झाकण काढले की असा वास नुसता एकदम घमघमाट सुटला आहे. आणि आता लागलेली आहे भूक, म्हणजेच आता हे एवढं छान छान आहे म्हटल्यावर भूक तर लागणारच ना. आणि वाजले आहेत पावणे नऊ. आता थोडा वेळ जरा पाच दहा मिनटं इकडे तिकडे कांदा लिंबू चिरेपर्यंत होऊन जातो आणि मग जेवायला घेतो. तर या मंडळी जेवण करायला. काय म्हणतोय?
<laughs> झालं.
नको.
काय आणायचंय म्हणतोय तो?
हा.
जेवायला जायचं असेल कुठे?
नाही, घरी आणू का म्हणतोय?
मटन बिर्याणी.
हॅलो.
घरी आणू का म्हणतोय तो?
ठेवला वाटतं.
हम्म?
ठेवला. माझा मोबाईल चालू आहे ना.
तर मंडळी छान असं जेवण झालेलं आहे आणि मस्त असं ग्रीन तांदूळ आणि सोबतच चिकन रस्सा आणि मस्त अशी गरम गरम भाकरी. तर छान असं जेवण झालेलं आहे. म्हटलं जरा वेळ बाहेर बसावं, पण बाहेर काय बसू शकत नाही आहे कारण थंडी खूप आहे, त्याच्यामुळे बाहेर तर थांबणं चुकीचंच आहे. चुकीचं आहे म्हणजे खूप थंडी वाजते. आणि किती सुंदर फुलं आली आहेत आणि किती छान वाटतं बघा. दोन कलरचे, व्हाईट आणि येलो. येलोमध्ये सिंगल पाकळी पण आहे आणि भरगच्च असं एकदम झेंडूसारखं तसं पण आहे. आणि ही जी आहेत ही व्हाईट आपली डेली येतात, म्हणजे बार बारमाही त्याला फुलं असतात तसं आहे. बाकीचे जे आहेत ते आपली शोचीच आहेत. इकडे गलांडा आहे, पण गलांड्याला पण काही एवढी फुलं नाही आहेत, आताशी कळा धरलं. आणि इकडे सोनटक्का आहे, आता सोनटक्क्याला पण अजून काही फुलं लागलेली नाही आहेत. सोनटक्क्याला मला वाटतं आत्ताशी ते छान फुटलंय, तर ते नंतर छान अशी त्याला फुलं येतील.
तर एकंदरीत आज दिवसभरामध्ये थोडासा आराम, पुन्हा डीमार्ट आणि डीमार्टवरून बाजार वगैरे घेऊन आलो. आणि उद्याचं थर्टी फर्स्ट थोडक्यात आम्ही आजच सेलिब्रेट केलं असं म्हणायला काही हरकत नाही. आता सगळं झालेलं आहे, जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता थंडी तर खूप असते, आता घरातच जाणार आहे. घरात जाणार आहे म्हणण्यापेक्षा आता वेळ आरामाचीच झालेली आहे. तर हा छोटासा शॉर्ट बट स्वीट व्हिडिओ तुमच्यासाठी जो आजचा व्हिडिओ होता, आजचं जे जे दिवसभराचं एकंदरीतलं जे पूर्ण जो प्रोग्राम होता तर तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि छानसा हा छोटासा व्हिडिओ, पण छानसा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट्स करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. कारण काय होतं, घरी असलं की हे घरचंच चालू असतं आणि त्याच्यामुळे जास्त असं काही मला वेगळे म्हणजे व्हिडिओज तुमच्यासोबत शेअर करता येत नाही. रोजचं उठलं की तेच असतं. सकाळी उठायचं, स्वयंपाक करायचा, दिवस पूर्ण काहीतरी कामामध्ये याच्यामध्ये निघून जातो. संध्याकाळी पुन्हा स्वयंपाक करायचा, <laughs> संध्याकाळी जेवण वगैरे करायचं, आवरायचं की आरामाची वेळ होते. असं हे आपलं जे चक्र आहे हे चक्र कायम चालूच राहतं. आणि छानसं असं हे चक्र म्हणजे प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चालू असतं, माझ्याच आहे असं नाही, प्रत्येकाच्याच आयुष्यामध्ये चालू असतं. पण त्यातच ज्या दिवसभरामध्ये ज्या घडामोडी घडतात किंवा ज्या काही गोष्टी होतात तर त्या असं छान प्रकारे म्हणजे असं कोणाशी शेअर करणं किंवा काय असं खूप छान वाटतं. आणि माझी तर एवढी सुंदर म्हणजे यूट्यूब फॅमिली आहे, त्याच्यामुळे मला त्या फॅमिलीसोबत मला माझे व्हिडिओ शेअर करायला खूप आवडतात आणि खूप छानही वाटतं. आणि एक मन हलकं होतं की अरे हां, आज आपण दिवसभरामध्ये हे हे केलेलं आहे. आणि एक आठवणही राहून जाते की अरे हां, आजच्या दिवशी आपण हे केलं होतं, आजच्या दिवशी ते केलं होतं. असंही मी विसरभोळी आहे, माझ्या लक्षात काही राहत नाही. त्याच्यामुळे मी जर माझा मागचा कुठला एखादा व्हिडिओ पाहिला तर ते मला हे होतं की अरे हां, आपण या दिवशी हे केलं होतं का, अरे हां का, असं म्हणजे एक <laughs> ती पण गोष्ट होऊन जाते. तर असं हरकत नाही. तर चला व्हिडिओ इथेच थांबवते. भेटूयात पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. हे माझं ठरलेलं वाक्य आहे, कारण ते वाक्य एवढं सुंदर आहे. तुम्ही त्या वाक्याचा पूर्ण अर्थ व्यवस्थित समजून घ्या. मस्त रहा, आनंदी रहा, हसत रहा, खेळत रहा, खात रहा, फिरत रहा, अशीच मज्जा करत रहा. किती सुंदर आपलं हे आयुष्य आहे आणि ते आपलं आयुष्य आपण कसं जगलं पाहिजे हे खरं तर म्हणजे आपण शिकलं पाहिजे आणि त्या आयुष्याचा खरा आनंद आपल्याला घेता आला पाहिजे. म्हणूनच मी हे सुंदर असं वाक्य माझं आहे जे की मी प्रत्येक व्हिडिओच्या शेवट बोलत असते आणि हे खरं तर खास तुमच्यासाठी असतं मंडळी. आणि या वाक्याचा पूर्ण अर्थ तुम्ही व्यवस्थित म्हणजे जाणून घ्या आणि त्या पद्धतीनेच तुम्हीही जगा असं मला वाटत असतं. तर चलो बाय.